sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
भारतातील पहिली खोल समुद्रातील मासेमारी स्पर्धा sindhudurg जिल्ह्यातील भोगवे निवती समुद्रात पार पडली. रॉड अँड रील फिशिंगच्या प्रमोशनासाठी कोकण एक्स्ट्रीम एंजल्स या ग्रुपमार्फत ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. देशभरातून बारा संघांनी म्हणजेच एकोणसाठ स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घेतला. यात गोवा, कर्नाटक, केरळ येथील स्पर्धक सहभागी झाले होते. या स्पर्धेचे हे सहावे वर्ष आहे. सदर स्पर्धेत पाच वर्ष समुद्रकिनारी रॉड फिशिंग करण्यात येत होते. मात्र यंदा प्रथमच ही स्पर्धा डीप सी म्हणजेच खोल समुद्रात संपन्न झाली.
काय सांगाल, कधी किती वर्षापासून ही स्पर्धा ऑर्गनाईज करताय, किती संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होतात, काय?
तर आपला कोकण एक्स्ट्रीम अँगलर्स म्हणून एक ग्रुप आहे, जे आम्ही ही जी मासेमारीचे एक जो खेळ प्रकार आहे रॉड अँड रीलनी फिशिंग करायचा, त्याच्या प्रमोशनसाठी गेली सहा वर्ष आम्ही स्पर्धा भरवतोय. अ, गेले पाच वर्ष आमची किनाऱ्यावरून मासेमारीची रॉड अँड रील वापरून अ, मासेमारीची स्पर्धा आम्ही भरवली आहे. तर ही जी स्पर्धा आहे पहिल्यांदा भारतामध्ये अ, खोल समुद्रातले बोट फिशिंगची स्पर्धा आम्ही भरवलेली आहे. तर अ, आत्तापर्यंत या, या स्पर्धेत अ, प्रचंड प्रतिसाद मिळाला आम्हाला. बारा बोटी आलेल्या आहेत, म्हणजे बारा संघ आहेत आणि टोटल एकोणसाठ प्रति अ, स्पर्धक आहेत त्याच्यामध्ये आणि जबरदस्त चाललेली आहे. अ, मालवणमध्ये भोगवेमध्ये आपण ही स्पर्धा भरवलेली आहे आणि आतापर्यंत भरपूर कॅचेस झालेले आहेत. सगळेजण एकदम अ, जबरदस्त अ, जोशमध्ये या स्पर्धेत भाग घेतलेला आहे.
आज या ठिकाणी के एक्स एचा एक स्थानिक मीडिया पार्टनर म्हणून आणि एक स्थानिक माणूस म्हणून मी या ठिकाणी के एक्स एचे आभार मानतो. या के एक्स एच्या टीमचे जे फाउंडर मेंबर आहेत, जसं की ओमकार शिवलकर असतील, पराग वाडकर जी असतील, त्याच्यानंतर वैभव कदम आहेत, पियुष वाकडे आहेत, अभिषेक आलेकर आहेत, दत्ता आहे. तर अशा या सगळ्यांचे आभार यासाठी मानू इच्छितो की या के एक्स एचे जे टुर्नामेंट होत आहेत हे आपल्या कोकण पट्ट्यामध्ये रत्नागिरी, sindhudurg असेल या जिल्ह्यांमध्ये होत आहेत आणि या निमित्तानं जवळजवळ साठ ते सत्तर कॉम्पिटिटर आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये येऊन दोन दिवस राहिलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी एक रोजगाराची संधी या ठिकाणी स्थानिक लोकांना उपलब्ध झालेली आहे.
जसं की आपल्याकडे जे होमस्टे आहेत, खानावळी असतील, तर यांना कुठेतरी एक रोजगाराची संधी या स्पर्धेतनं मिळते. म्हणून मी या के एक्स एच्या संपूर्ण टीमचे एक स्थानिक म्हणून आभार मानतो.
अभय देणाऱ्या प्रका प्रजातींपैकी काही प्रजातींची नावं तुम्हाला सांगतो. जसं जायंट ग्रुपर म्हणजे महाकाय आकाराचा गोबरा असो, करवत मासा असो, गादा मासा असो आणि विविध प्रकारचे डॉल्फिन असो, समुद्री कासवा असो, या सगळ्या संरक्षित प्रजाती आहेत ज्या समजा आपल्याला फिशिंग करताना जर हुक झाल्या तर आपण त्यांना सोडतो किंवा जर दिसल्या तर त्यांच्यापासून लांब राहणं, त्यांच्यापासून एक सेफ डिस्टन्स ठेवणं आणि त्यांना कुठल्याही प्रकारची हानी मिळणार नाही याची काळजी घेणं, हे सगळं आपण या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या अँगलर्सला आणि बऱ्याच लोकांना शिकवतो.
कोणते मासे पकडले जातात?
मासे पकडले जातात तर कोकेरी आहेत, बऱ्याच प्रकारच्या कोकेरी आहेत. डायन म्हणून, क्वीनफिश म्हणून एक मासा आहे तो आहे. छोट्या साईजचे गोबरे आहेत जे साधारण पंधरा किलो ते अठरा किलोच्या आसपास आपल्याला मिळतात. नंतर दांडोसा मासा आहे, सुरमई आहे, हे सगळे मासे आपल्याला स्पर्धेमध्ये कॅचेसमध्ये आपण काउंट करतो आणि ते आपल्याला परत किनाऱ्यावर घेऊन यायला या स्पर्धेमध्ये आपण अलाव केलेला आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.